Hello everyone, welcome back to this video. तर आजच्या या englishspeakingpractice सिरीजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. तर इंग्लिश स्पीकिंग करत असताना आपण वेगवेगळ्या व्हर्बचा म्हणजेच क्रियापदांचा उपयोग करत असतो. आता त्यापैकीच एक आहे ते म्हणजे वॉज किंवा वेअर आणि हॅड. आता या दोघांचे अर्थ म्हणजेच वॉज किंवा वेअर आणि हॅड यांचे अर्थ जरी सारखे असले तरी हे जे व्हर्ब्स आहेत, हेल्पिंग व्हर्ब्स आहेत, ते केव्हा आणि कसे वापरायचे याचा एक डिटेल व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे, तेव्हा तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. म्हणजे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचे याबाबतचे सर्व कन्सेप्ट क्लिअर होऊन जातील. आता या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण रोजच्या जीवनामध्ये जी काही रो वेगवेगळ्या प्रकारची वाक्ये मराठीतून बोलत असतो, मग तीच वाक्ये इंग्रजीतून कशी बोलायची ते समजून घेणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आता इथे बघा, मी इथे फर्स्ट सेंटेन्स लिहिलेला आहे, माझ्याशी असे बोलू नकोस. बघा आता माझ्याशी असे बोलू नकोस असं बऱ्याच वेळेला एखादी व्यक्ती आपल्याशी उद्धटपणे बोलत असली तर आपण त्याला म्हणतो की माझ्याशी असे बोलू नकोस. तर सर्वात आधी आपण जेव्हा एखाद्या मराठी वाक्यांचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करतो तेव्हा काय करत असतो की त्या वाक्याचा काळ ओळखतो. पण त्याचबरोबर इथे हे जे वाक्य आहे ते इम्परेटिव्ह सेंटेन्स आहे, म्हणजे वाक्याचा प्रकार देखील आपण इथे ओळखला पाहिजे. हे इम्परेटिव्ह आज्ञार्थी वाक्य आहे. आता आज्ञार्थी वाक्यांमध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार असतात. आता इथे काय आहे की माझ्याशी असे बोलू नकोस म्हणजेच एक प्रकारची आपण ऑर्डर ऑर्डर दिलेली आहे असं आपण म्हणू शकतो. किंवा एखादी व्यक्ती उद्धट बोलत असली तर आपण त्याला एक प्रकारे ऑर्डर देतो की माझ्याशी असे बोलू नकोस. मग सर्वात आधी हे वाक्य या प्रकारचं आहे आणि त्याचप्रमाणे मग हे कोणत्या काळातलं आहे तर हे वर्तमान काळातलं वाक्य आहे, कारण हे याच्यावरून आपल्याला कळतेच आहे की हे वर्तमान काळातलं वाक्य आहे. मग अशा प्रकारचं जेव्हा इम्परेटिव्ह सेंटेन्स असते तेव्हा त्याची रचना कशी असते ते सर्वात आधी आपण लिहून घेणार आहोत. आता हे वाक्य आहे ते निगेटिव्ह आहे, नकारार्थी वाक्य आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या वाक्यांमध्ये आपण सुरुवातीला do not म्हणजेच वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापदाचा वापर करत असतो, ते आहे डू आणि इथे नकारार्थी वाक्य आहे, त्यामुळे आपण इथे do not म्हणजेच त्याचं संक्षिप्त रूप घेणार आहोत डोंट. बघा डोंट घ्यायचं आहे. आता हे नकारार्थी आहे म्हणून आपण इथे असं घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं असते आज्ञार्थी वाक्यांची सुरुवात ही क्रियापदाने होत असते, व्हर्बने होत असते, व्हर्बच्या फर्स्ट फॉर्मने, क्रियापदाचे पहिले रूप, आणि त्यानंतर मग आपण घेत असतो ऑब्जेक्ट. बघा अशा प्रकारे. आता हे जर नकारार्थी वाक्य नसलं तर स्ट्रक्चर फक्त अशा प्रकारे येत असते आणि हे नकारार्थी वाक्य आहे म्हणून त्याआधी आपण काय घेतलेलं आहे ते डोंट हा शब्द यूज केलेला आहे. मग सर्वात आधी तर आपण इथे घेणार आहोत डोंट. बघा नकोस या अर्थाने. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? व्ही वन फॉर्म क्रिया म्हणजेच क्रियापदाचे पहिले रूप. आता इथे क्रियापद कोणतं आहे? बोलू नकोस म्हणजेच काय? बोलणे हे मूळ क्रियापद आहे. मग बोलणे यासाठी आपण काय घेत असतो? इंग्रजीमध्ये शब्द टॉक. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? तो व्ही वन फॉर्ममध्येच आपल्याला घ्यायचा आहे. Don't talk, बोलू नकोस. कोणाशी? आता त्यानंतर आपल्याला ऑब्जेक्ट घ्यायचा आहे म्हणजे कर्म घ्यायचं आहे. कोणाशी बोलू नकोस? तर इथे आहे माझ्याशी. म्हणून आपण इथे घेणार आहोत don't talk to me, म्हणजेच काय तर माझ्याशी बोलू नकोस. आता इथे असं म्हटलं की असे बोलू नकोस, म्हणजे जे काही बोलणं असेल तर त्याला असं म्हटलं की असे बोलू नकोस, म्हणून त्यासाठी आपण इथे वापरणार आहोत लाईक दिस. बघा, अशा प्रकारे हे वाक्य इथे तयार झालेलं आहे. Don't talk to me like this म्हणजेच काय तर माझ्याशी असे बोलू नकोस, अशा प्रकारे. आता बघा नेक्स्ट सेंटेन्स बघा, क्वेश्चन आहे, हा प्रश्न आहे, तू शुद्धीत आहेस का? बघा हे सुद्धा वर वर जे वाक्य पाहिलं त्यालाच थोडंसं जोडून आलेलं आहे की तू शुद्धीत आहेस का, अशा प्रकारे सुद्धा आपण प्रश्न एखाद्याला विचारत असतो. आता बघा सर्वात आधी तर मग हा प्रश्न कोणत्या काळातला आहे? इथे आहे हा शब्द आलेला आहे म्हणजेच हा वर्तमान काळातला प्रश्न आहे. आणि तू शुद्धीत आहेस का म्हणजे हो किंवा नाही स्वरूपाचा हा प्रश्न आहे, कारण याचं उत्तर हो किंवा नाही असं येणार आहे. मग आता अशा प्रकारच्या प्रश्नांची सुरुवात आपण क्रियापदाने करत असतो, सहाय्यकारी क्रियापदाने. मग आता हा वर्तमान काळातला प्रश्न आहे, त्यामुळे आता इथे आपण वर्तमान काळातलं सहाय्यकारी क्रियापद घेणार आहोत, ते आहे एम किंवा इज किंवा आर. म्हणून आपण रचना लिहिताना सर्वात आधी ती रचना लिहून घेणार आहोत. सर्वात आधी तर आपण काय घेणार आहोत इथे सहाय्यकारी क्रियापदे, म्हणजेच त्याला आपण हेल्पिंग व्हर्ब असं म्हणत असतो. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे इथे सब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्ता, आणि मग सर्वात शेवटी आपण इथे घेणार आहोत ऑब्जेक्ट आणि मग क्वेश्चन मार्क शेवटी द्यायचं आहे. तर इथे बघा आता एम is R हे आपल्याला कर्त्यानुसार वापरायचं असतं. इथे कर्ता तू आहे म्हणजेच इंग्रजीमध्ये आपण यू हा शब्द वापरत असतो. मग यू नंतर आपण काय वापरत असतो? आर वापरत असतो. यू एम यू is तर नाहीच. मग यू नंतर आपण काय वापरत असतो? आर. म्हणून या प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे मग? आरने. म्हणून आपण इथे घेणार आहोत आर. त्यानंतर सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? तू, आर यू. बघा अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म. आता इथे काय विचारलं आहे? शुद्धीत आहेस का? तू शुद्धीत आहेस का म्हणजे तुझ्या शुद्धीत आहे का या अर्थाने. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? Are you in your senses. बघा अशा प्रकारे हे प्रश्न तयार झालेला आहे.
अशा प्रकारे हा प्रश्न येणार आहे इंग्रजीमध्ये. तू शुद्धीत आहेस का? Are you in your senses? अशा प्रकारे मग तुम्ही इंग्रजीतून प्रश्न विचारू शकता. आता नेक्स्ट बघा, मला पनीर खायला आवडते. बघा आता ही जी वाक्य घेतलेली आहेत मी रोजच्या वापरातली, ती वर्तमान काळातलीच आहे हे लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला. आता इथे बघा, मला पनीर खायला आवडते किंवा इथे पनीरऐवजी तुम्ही दुसरा शब्दसुद्धा जे खायला आवडत असेल ते टाकू शकता. आता इथे आवडते हे शेवटचं क्रियापद आलेलं आहे. क्रियापदाचं शेवटचं अक्षर ते आहे, त, ता, ती, ते, तो. अशा प्रकारे तच्या बाराखडीतील अक्षर क्रियापदाचं शेवटचं अक्षर असेल तर तो सुद्धा वर्तमान काळ असतो. हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतच असते. मग आता इथे बघा, आता मग याचं स्ट्रक्चर कसं येणार आहे, वर्तमान काळ हे निश्चित झालं. मग त्यानंतर आपल्याला वर्तमान काळामध्ये मग रचना म्हणजे स्ट्रक्चर कसं असते ते सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे. मग आता स्ट्रक्चर कसं असते ते सर्वात आधी आपण इथे लिहून घेऊ. तर सर्वात आधी तर असतो कर्ता, त्यालाच आपण इंग्रजीमध्ये सब्जेक्ट म्हणतो. त्यानंतर असते क्रियापदाचे पहिले रूप आणि त्यानंतर असतो ऑब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्म. म्हणजे साध्या वर्तमान काळामध्ये अशा प्रकारे रचना येत असते इंग्रजीत करताना, मराठी वाक्यांची इंग्रजीमध्ये रचना करताना अशा प्रकारे मग इंग्रजीत त्याचं स्ट्रक्चर येणार आहे. मग आता इथे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे, मला. मग मलासाठी आपण आय वापरतो, आय. त्यानंतर आता आपल्याला क्रियापदाचं पहिलं रूप घ्यायचं आहे. तर क्रियापद आहे खायला. बघा आता तुमच्या लक्षात येईल की इथे दोन क्रियापद आलेले आहेत. खायला म्हणजे ईट, खाणे हे मूळ क्रियापद म्हणजे ईट, आणि आवडते म्हणजेच लाईक, असे दोन क्रियापद इथे आलेले आहेत. तर अशा वेळेस आपण काय करतो की हे शेवटचं जे क्रियापद असते ते आधी घेतो. म्हणजेच आपण इथे काय घेणार, आवडते म्हणजेच आवडणे, यासाठी आपण त्याचं पहिलं रूप घेणार आहे लाईक. I like, मला आवडते. काय आवडते? आता बघा इथे हे दुसरं क्रियापद आहे ते आपण यानंतर घेणार आहोत. म्हणजे I like खाणे यासाठी आपण काय वापरतो, ईट हा शब्द वापरत असतो. I like to eat, मला खायला आवडते. काय आवडते, ऑब्जेक्ट काय आहे, कर्म काय आहे, पनीर. म्हणून आपण सर्वात शेवटी ऑब्जेक्ट घेणार आहोत पनीर. बघा अशा प्रकारे मग हे वाक्य इथे इंग्रजीमध्ये तयार झालेलं आहे. I like to eat paneer, मला पनीर खायला आवडते. इथे पनीरऐवजी तुम्ही जे आवडत असेल किंवा तुम्हाला टाकायचं असेल इथे दुसरा दुसरं काही खाण्याची वस्तू तर तुम्ही इथे ते चेंज करू शकता. I like to eat paneer अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, तुला घाई करण्याची गरज नाही. बघा आता हे जे वाक्य आहे हे सुद्धा आपल्या बोलण्यामध्ये बऱ्याच वेळेला येत असते. आता सर्वात आधी तर मग हे वाक्य कोणत्या काळातलं आहे, आधी इथं बघायचं, इथे नाही हा शब्द आलेला आहे, म्हणजेच हे वाक्य नकारार्थी वाक्य आहे. ह्या नाही ह्या शब्दावरून आपल्याला कळते की हे नकारार्थी वाक्य आहे. मग आता नकारार्थी वाक्य आहे आणि आहे नाही असा शब्द जरी असला तरी ते सुद्धा वर्तमान काळातलंच वाक्य असते, हे सुद्धा लक्षात ठेवायचं. म्हणजेच हे वर्तमान काळातलं नकारार्थी वाक्य आहे. मग आता याचं स्ट्रक्चर कसं येणार आहे ते सर्वात आधी आपण लिहून घेणार आहोत. सर्वात आधी तर इथे सब्जेक्टच येणार आहे, म्हणजेच कर्ता. त्यानंतर कर्ता घेतल्यानंतर आपण आता इथे हे नकारार्थी वाक्य आहे, त्यामुळे नकारार्थी वाक्यामध्ये आपण नॉटचा उपयोग करत असतो. परंतु आपण कर्त्यानंतर काय घेत असतो, मग सहाय्यकारी क्रियापद घेत असतो. ते वाक्य ज्या काळातलं असेल त्या काळातलं सहाय्यकारी क्रियापद आपण घेत असतो. मग आता हा वर्तमान काळ आहे, म्हणून आपण वर्तमान काळामध्ये डू किंवा डज ही सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो. मग आता आपण इथे काय घेणार आहोत, कर्त्यानुसार घ्यायचं आहे डू किंवा डज, हे कर्त्यानुसार घ्यायचं असते. मग इथे कर्ता आहे तू किंवा तुला, त्यासाठी आपण यू हा शब्द वापरतो. मग यू नंतर आपण डू वापरतो, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत, सहाय्यकारी क्रियापद डू घेणार आहोत. म्हणून मी इथे घेणार आहे डू. आणि इथे नकारसाठी नाहीसाठी आपण घेत असतो नॉट, म्हणजेच सब्जेक्ट नंतर आपल्याला घ्यायचं आहे do not. त्यानंतर आपण घेत असतो क्रियापदाचे पहिले रूप, म्हणजेच त्याला व्ही वन फॉर्म असं म्हणतात. आणि सर्वात शेवटी काय घेत असतो आपण, ऑब्जेक्ट. बघा अशा प्रकारे ह्या वाक्याची रचना इथे येणार आहे. आता इथे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे, तुला. मग त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये घेतो यू. नंतर do not. आता do not speak, English स्पीकिंगमध्ये आपण do not असं म्हणत नाही, you do not, तर त्याचं संक्षिप्त रूप आपण वापरत असतो, म्हणजेच don't. You don't, do not म्हणायचं नाही, don't, you don't. आता इथे व्ही वन फॉर्म घ्यायचा आहे क्रियापदाचा. क्रियापदाचे पहिले रूप आपल्याला घ्यायचे आहे, ते क्रियापद आहे गरज. आता मग गरज यासाठी आपण नीड हा शब्द वापरत असतो, N double E D need. आता तो आपल्याला त्याच्या व्ही वन फॉर्ममध्येच घ्यायचा आहे, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत, तो व्ही वन फॉर्ममध्येच ते क्रियापद घेणार आहोत. You don't need, तुला गरज नाही. काय गरज नाही, तर घाई करण्याची, म्हणून आपण इथे घेणार आहोत टू हरी. आता इथे सुद्धा बघा, इथे सुद्धा घाई करणे आणि गरज असणे अशी दोन क्रियापदं आलेली आहेत. तर मग आपण काय केलेलं आहे की हे आधी घेतलेलं आहे आणि घाई करणे यासाठी आपण हरी हा शब्द इथे वापरलेला आहे. म्हणजेच काय, you don't need to hurry, तुला घाई करण्याची गरज नाही, अशा प्रकारे. बघा आता नेक्स्ट बघा, मला ते आवडत नाही. बघा आता हे जे वाक्य आहे शेवटचं वाक्य, ते तुम्ही या वाक्याचा काळ ओळखून आणि त्या काळामध्ये त्याची रचना कशी असते त्या रचनेनुसार हे वाक्य इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करून त्याचे ट्रान्सलेशन तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. ते ट्रान्सलेशन मी तिथे चेक करणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये देखील आपण रोजच्या बोलण्यातील मराठी वाक्यांचे अगदी सहजपणे त्या वाक्याचा काळ ओळखून आणि मग नंतर त्या काळानुसार त्याची रचना करून त्या रचनेनुसार त्याचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन केलेलं आहे. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you for watching.